नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vaishali Santosh YouTube चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. आणि कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की आम्ही शिफ्टिंग करणार आहोत, तर आज सगळं रेडी केलेलं आहे. आणि सकाळी आज चहा आणि चपातीचा नाश्ता पण झालेला आहे. रोज आम्ही भाजी चपाती करतो, मोस्टली स्प्राउटेडची मी भाजी बनवते मॉर्निंगला चपातीबरोबर, पण आज भाजी नाही बनवली, आज फक्त चहा आणि चपाती खाल्लेली आहे. आणि संतोषला पण चपातीच दिली आहे, त्याला म्हटलं दही वगैरे घे आणि चपातीने दही खा आज दुपारी. कारण आम्ही काल सगळं जे काय वस्तू आहे ते सगळं भरण्यामध्येच आमचं रात्रीचे 12च्या वरती वाजले. म्हटलं आता लवकर जरा झोपूया, जास्त पण लेट करूया नको, कारण सकाळी ऑफिसला पण जायचं आहे संतोषला, त्याच्यामुळे. मग आता संतोष पण संध्याकाळी येणार, 6 वाजेपर्यंत येईल आणि 6 वाजता आमचा शिफ्टिंगचा टेम्पो येणार आहे. तर आत्ता मी परत चाललेली, कारण काही कामं अजून बाकी आहेत माझी आमच्या रूमवरची, तिकडच्या फ्लॅटची, तर ती पण आता कंप्लीट करून घेते. म्हणजे पूर्ण पण कंप्लीट होणार नाही, थोडीफार बाकी राहणार आहे, पण ती नंतर आम्ही गेल्यावरती हळूहळू करू शकतो. तर आता मी निघाली आहे. तर आता केसर, कसं वाटतंय तुला आता आपण तिकडे जातो आहे ना? <laughs> चांगलं वाटतंय ना? <laughs> इथे पण छानच होतं, पण तिथे एकतर आमचं VVMCचा गॅस, VVMCचं सॉरी पाणी आता भरपूर प्रमाणात चालू झालेलं आहे. परत आमचा गुजरात गॅस इथे चालू झालेला आहे. सगळ्या फॅसिलिटीज जरा जास्त झाल्या तिथे डेव्हलप. आणि <clears throat> इथे पण होणार आहे, पण इथे आता नवीनच आहे, त्याच्यामुळे थोडासा टाईम लागणार आहे. बाकी छानच आहे. तर चला आता मी तिकडे जाते आणि तिकडची कामं कंप्लीट करून घेते आणि तुम्हाला दाखवते. आता सगळीकडे असं आम्ही सगळं सामान भरून ठेवलं ना, ते दाखवते तुम्हाला.
हे सगळं सांग पसार.
हे बघा, इथे सगळं असं सामान भरून ठेवलेलं आहे. बॅगा जिथे मला जमलं तिथे मी ठेवलेले आहेत.
वरती पण, इथे खाली, इथे तुळशी.
आणि काही मोठ्या काही वस्तू न्यायच्या नाही आहेत, जे पण काही छोटे छोटे.
हे.
आणि अजून मी हे काढलेलं नाही आहेत, भांडी वगैरे काढलेले नाही, कारण ते लोकं डायरेक्ट बॉक्सेसमध्ये टाकतात ना भांडी, त्याच्यामुळे मी अजून भांडी वगैरे काढलेली नाही. ते वॉशिंग मशीन वगैरे पण न्यायची आहे. आतमध्ये पण काही वस्तू आहेत बेडरूममध्ये वगैरे ठेवलेल्या, तर त्या पण सगळ्या मी बाहेर आणून ठेवणार, म्हणजे त्यांना पण फटाफट गाडीमध्ये लोड करायला बरं होईल त्याच्यासाठी. आणि काल माझी फोडी आलेली ती फुटलेली आहे, त्याच्यावरती जरा हळद लावून ठेवलेली. तर चला आता मी तिकडचं माझं काम कंप्लीट करायला निघालेली आहे. तो वॉलपेपर माझ्याकडून उठणार नाही आहे, कारण तो अर्धा फाटला आणि वरती आहे, तुम्हाला हात नाही पोहोचत. तर आता माहिती नाही कधी पेंटर येतील आणि सगळं क्लीन करतील, आणि मी फक्त पेंटिंग करून घेणार जाऊन. वॉलपेपर आता नाही लावणार आहे या टायमाला. प्रायमर आहे लावलेलं, तर त्या थोडंसं घासते आणि मग त्याचं पेंट करते. तर त्यांचं एक काम मी हलकं केलं आहे वॉलपेपर काढण्याचं. तर बघू कधी येतात ते.
ह्या भिंतीला पण थोडा थोडा कलर मारायचा आहे आणि ह्या भिंतीला इथे थोडंसं निघालं ना, तिथे पण कलर मारायचा आहे. घरी येऊन फ्रेश झाली आणि जरा चहा प्यायली आणि पोर्टरवाले आलेले आहेत ऑलरेडी शिफ्टिंगसाठी. त्यांना म्हटलं थोडं 10 मिनटं थांबा, आम्ही चहा पितो. <laughs> त्यामुळे ते थोडे थांबलेत, आता येतील परत, सगळं पॅकिंग करतील आणि मग निघू आम्ही <laughs> आमच्या आधीच्या घरी जाण्यासाठी निघू आम्ही. आणि बरंच काय काय अजून भरायचं राहिलेलं आहे, ते आता आठवून आठवून सगळं भरते आहे. आणि ते केसर आहे, चहा पिते ती पण झाली आहे पिऊन आता चहा.
हे घेऊन जायचं आता?
हां, म्हणजे काय, सगळं घेऊन जायचं आपण.
नाही, ते इथेच आहे, काढलं ना मी.
काढणार अजून देवबाप्पा पण आहेत ना देवाऱ्यातले, त्यांना पण अजून घ्यायचं आहे आपल्याला. चला चला, आता मी नंतर दाखवते तुम्हाला कशा प्रकारे आमचं शिफ्टिंग होत आहे ते.
टीव्ही.
संतोष पण आलेला आहे घरी आणि चहा पितोय.
थोडा पसारा दिसतो बाबा.
हा सगळा पसारा आहे.
सगळं अर्धा सामान अर्धा गेला खाली.
हो, आणि अर्ध सामान त्यांनी आता बाहेर घेतलेलं आहे आणि ते थोडं थोडं करून खाली नेत आहेत. संतोष चहा पितोय आता, त्यांना पण थोडीशी चहा दिली. जा आतमधलं कसं पॅकिंग करते ते दाखव. मग आता आलं की नाही काय माहिती. संतोष, एक कपड्यांची बॅग मी वेगळी ठेवलेली आहे, कपड्यांची बॅग आपल्या आपल्या घालण्यासाठी ती वेगळी आपल्या हातात घ्यायची, कारण बोचक्यामध्ये काढायला नको ना.
हा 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 हा.
आता उद्या पटकन आपल्या बोचक्यातलं काढायला जमलं तर ठीक, नाही तर ती आता घेऊन जायची हातामध्ये, म्हणजे ती वेगळी राहील, आपल्याला पटकन कपडे भेटतील असं.
मग ती कधी घेऊन जायची? आपण हा, ठीक आहे, चला.
हा ठीक आहे.
चला, सर्व सामान काढलेलं आहे आणि टीव्ही काढायची आहे, बाकी आहे तशीच आहे.
आणि आपले देव
हा,
हा हा, ते घेऊया.
देव घ्यायचे, देव.
आणि ते पण घेतलं.
आता सगळे स्टँडमध्ये जेव्हा सामान असतं असं आपल्याला वाटतं की खूप कमी सामान आहे आपल्याकडे, पण जेव्हा असं शिफ्टिंग करतो ना तेव्हा समजतं की खूप सामान आहे आपल्याकडे. मी ते म्हटलं, अरे म्हटलं अजून भरून नाही होत आहे, तर बहुत सामान आहे मॅडम. फ्रिज को भी अभी करेंगे क्या कवर?
एक लिफ्ट बंद पड़ गया है, एक ही लिफ्ट से काम चल रहा है. <laughs> आम्ही आमच्या आधीच्या फ्लॅटवरती आलेलो आहोत आणि शिफ्टिंग चाललेली आहे आता इकडे. इकडे सगळं शिफ्ट करतायत सामान, सगळं सामान आणलेलं आहे आणि अजून फ्रीज आणतायत आणि अजून 2-3 बॉक्स आहेत.
3 बॉक्स आहेत, एक फ्रीज आहे. बाकी सामान एवढं आणलंय.
हां, ते अजून आणतायत. बाकी हे सगळं आणलेलं आहे, आता थोडं थोडं करून लावायचं आहे. कधी होणार आता सगळं <laughs> लावून माहीत नाही.
काय माहिती.
<laughs>
उद्या पण लवकर जायचं आहे, 10:30 वाजता तिकडे पोहोचायचं.
अच्छा, पण तिकडे राहिलेलं आहे.
पडशील.
हां, तर ते आता आम्ही आणायला जातो आहोत रिक्षामधून. आता थोडं थोडंसं अजून आणू. चला, खूप दमलेलो आहोत. जेवण आता बनवायचं की नाही विचार करते. हा संतोष,
आज जाऊनच जाऊया,
जेवण आपल्या
संतोष म्हणतो आपण काहीतरी मागूया.
जाऊनच जाऊया.
मागे जमला वैताग आला.
तर आता वाजले आहेत किती, 10 वाजून गेले ना?
नाही
9, 9:30 वाजून गेले.
नाही, 10 मिनिटात झाला.
10ला
10ला 10 मिनटं आहेत, म्हणजे आता एवढ्या वाजता जेवण बनवणार कधी आणि खाणार कधी असं आहे.
त्यापेक्षा जाऊनच खाऊया, जाऊनच खाऊया,
त्याच्यामुळे म्हटलं की आपण काहीतरी मागूया किंवा हॉटेलमध्ये जाऊन खाऊया,
चल चल, मी रिक्षा जर बुक करतो.
जाऊन खाऊया.
बघूया.
थांब केसर,
ठीक आहे, बघूया.
आलोच तर जाऊनच खाऊया.
थांब केसर.
ठीक आहे, कारण मग परत भांडी काढा वगैरे ते पण आहे ना, त्याच्यामुळे.
हा.
ठीक आहे, बघूया आता. बुकिंग होते का रॅपिडो? रॅपिडो बुकिंग करतोय रिक्षा. त्याच्यामध्ये जरा आपल्याला चार्जेस पण कमी लागतात, त्याच्यामुळे मग रॅपिडो बुकिंग करतोय.
किती
कमी होतात नॉर्मलपेक्षा, नाही होत जास्त.
जास्त पण होता.
आल्यावरती गॅसची पूजा केलेली आहे आणि दूध ओतू घालायला ठेवलेलं आहे. आता दुधाला कड आलेला आहे. दूध ओती घातलेलं आहे. आता सकाळ झालेली आहे. रात्री आम्ही 2 वाजेपर्यंत झोपलो, कारण खूप दमलो होतो. नंतर मग हॉटेलमधूनच काल दाल आणि भात मागवला आणि मग ते खाल्लं. आणि थोडं साफसफाई तर करावीच लागते, सो थोडी साफसफाई केली, दूध ओतू घातलं आणि मग झोपलो. तशी झोपे झोपेपर्यंत रात्री 2 वाजले आणि इतकं पाय वगैरे इतके दुखत होते ना की झोप पण लागत नव्हती. <laughs> त्याच्यामुळे म्हणजे एवढं दमूनसुद्धा झोप लागत नव्हती, कारण की पाय वगैरे खूपच दुखत होते. मग नंतर कशी कशी झोप लागली आणि आता सकाळ झालेली आहे आणि कालचा व्हिडिओ मी आज एंडिंग करते आहे, कारण काल रात्रीमध्ये उशीर झाल्यामुळे मी नाही केला मग. तर तुम्हाला कसा वाटला हा आजचा व्हिडिओ आमचा शिफ्टिंगचा? आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि असेच आमचे व्हिडिओ पाहत राहा आणि आमच्या व्हिडिओला असेच सपोर्ट करत राहा.
करा.
आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. Thank you so much. Bye.